नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, हा आमचा बाला.
दुकान बंद झाले.
मी जिथे राहत होतो पहिलं, म्हणजे लॉकडाऊनच्या आधीपासून, तर पुन्हा आज म्हणजे जवळजवळ तीन दोन तीन वर्षानंतर मध्ये एक राऊंड झाला होता, पण तेव्हा धावपळ होती, तेव्हा व्हिडिओ वगैरे काय केली नाही. पण आज बालाला बघायची होती आणि बोललो आज जायचंच, कन्फर्म केलं होता, कालच सांगितलं की मी येतोय आणि मग फायनली आलो. तरी पण बाल गेलं होतं फिरायला आणि आमची मंडळी सगळी इथे आहेत, दादासाहेब आणि पाहुणी पाव किलो. आई झोपल्यात, थोडी तब्येत नाही बरी.
आई झोपले, आई झोपले ना.
हाय बोल, हाय बोला, हाय बोला.
मोठा काय तोडाशी एरिया.
तोंड असे मोठं काय. आई इकडे झोपले झोपले, आराम करते, तब्येत नाही बरी.
आई झोपले.
बोल ना, बोल ना.
हाय बोला, हाय बोला, हाय.
टाटा कर ना.
यूट्यूबवरती बघायचं आहे ना, हाय करा, हाय,
टाटा बोल.
Tata, Bye bye.
Bye bye. बोल सोनू.
आपली गाडी चालव, गाडी चालव, नका बंद करू.
गाडी कुठे आहे आपली? गाडी कुठे आहे? गाडी कुठे आहे? बाहेर ठेवली. ती गाडी चालवायची मोठी
व्हिडिओ बनतो.
ही चालव ही.
ए,
आपली. आपली गाडी चालवून दाखवा.
मला सांग गरम फोटो घेतात.
हा चला, आपली गाडी चालवून दाखवा. हा गाडी चालवा आपली. पाच, हा
चालव फिरव फिरव.
हा फास्ट एकदम, हा फास्ट एकदम. अच्छा टर्न मारा, खतरनाक. ड्रायव्हिंगचा वेळ लावणार वाटतं. गाडी जागेवर फिरते. चला धूम धूम धूम, एकदम धूम.
मार जोरात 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 टर्न मार जोरात.
चला आता कॅडबरी खायला या. तर मित्रांनो, मगातपासून वाट बघत होतो, आमची टिल्लू आली. आर्या दमली बिचारी. आता
अरे काय करू, सगळी लोकांना थांबवतो.
आदितीला नव्हती थांबवली, आदिती बनवशी कुठं थांबतं? त्याला थांबवली ना.
चला गाडी गाडी चालवा.
विराजला पण थांबवले. आता रितू तिथे गेली.
तर मित्रांनो <laughs> पळतोय पळतोय पार्थ. आधी एवढासा होता, आता माझ्यापेक्षा वाईटीन झालाय. येत नाही आहे कारण आला शेवटी. आधी एवढासा होता, आता एवढा मोठा झालाय पार्थ. जाम धमाल करायचो नाही, लय लय धमाल करायचो.
मग खूपच जास्त.
आता कितवीला गेलास?
नववी नववी.
नववीला गेला. आणि एवढ्या वर्षानंतर आल्यावर आधी शॉकमध्ये बघत होता, नंतर बोलतो हा आता ओळखले लागेल. तर मित्रांनो आता घरी कोण नाही, बापू पण नाहीत दाखवायला, कारण बापू गेले तर जळगावला सप्ताह आहे भजनाचा, त्यांचं पकवाजा वादक आहेत ते, त्यामुळे मग ते ना तिकडे बोलवलेले आहे, कार्यक्रम आहे, गेलेत तिकडे. आणि दादासाहेब गेलेत पनवेलला, आम्हाला म्हणजे दुपारी भेटल्यानंतर ते तसेच गेलेत. आता घरी आई, मी, वहिनी आहेत, बाला पण गेला फिरायला आणि पार्थ, बस एवढेच. तर इकडे बाहेर ट्रॅफिक जाम झाले अगदी, म्हणजे कंटिन्यू गाड्या चालूच असतात. पनवेल इथून पनवेलला जायला बेस्ट, रिक्षा पकडली की थेट पनवेल. मी इथेच असं बाहेर धमाल खेळत बसा, इथे मोबाईलवरती टाइमपास, हेच आमचा दिवस चालू असायचे. आणि खूप धमाल केली होती. आज एकादशी असल्यामुळे हरिपाठ चालू आहे मंदिरामध्ये आणि आमचा टाइमपास घरी.
यस,
उद्या जाणार रिटर्न,
थांबायला पाहिजे होतं तुम्ही.
मग येऊ थांबायला दोन चार दिवस धमाल करायला. चला मित्रांनो, श्रावणी आर्या पण गेलेत, श्रावणी पण गेले क्ला अभ्यास करायला, आर्या गेले क्लासला. ओके चला.
टाटा.
पण नाचायचं कोणत्या गाण्यावर?
चलो इसको ले लो मम्मी. ठेव खाली, खाली ठेव.
कहाणी घर घर की, टीव्ही चालू पण सिरियल. हम कुछ नहीं बघ हम कुछ नहीं बघ सकते ना.
देख सकते.
ही जितिशा अगदी एवढीशी, सेम सेम कंडिशन हा, सेम. आता डोक्याला आलेत आमच्या, अजून मोठी होऊ दे. हे गाईस, thanks to नाही thanks to my YouTube <laughs> माहिती आहे ना.
लक्ष दे गाडी वापर.
हाय बाबा टाटा.
मला नको घेऊ.
आणि बघा ही सगळ्यात लहान कसा यो यो. तर मंडळी अजून लय टाईम आहे. दादासाहेब कधी येतील काय सांगू शकत नाही. साडेनऊ वाजलेत आणि आरामात आम्ही जेवून झालो सगळे, पेटपूजा आमचे झाले, आम्ही निवांत एकदम.
नाच. T T T T T T T T.
Hey guys, welcome to my YouTube, thanks to my channel. बोल
बोल लाईक करा, बोल लाईक करा, हाय बोल लाईक करा, सबस्क्राईब करा,
हे गाईज, असं हे गाईज हाय, लाईक करा, शेअर करा, लेट करा, लाईक करा,
बोल सरप्राईज सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा ना. कसा कसा वन्स मोर, वन्स मोर, कसा वन्स मोर, कसा
हा तसा.
कसा यो ये यो. शुभ सकाळ मित्रांनो. तर आज निघायचं आहे रिटर्न, त्याआधी बोललो चला जाता आता व्हिडिओ एंड करूया. निघून रेडी आहे आता. पनवेलला काम झालं की मग तिकडून तसंच मुंबईला, आणि मग हाय टाटा करा. ही कोणती स्टाईल?
कुठं कसं राहिले हो?
तर आता निघेन थोड्या वेळात दादाबरोबर. बापू काय नाहीच, कारण ते गेले जळगावला, तिकडे कार्यक्रम आहे आणि टोटली पंधरा दिवस त्यांना जातील तिकडे. तर आता ऑल ओव्हर सगळे भेटलेत, राहिले फक्त बापू. मधीच आता जर कधी एंट्री झाली तर भेटू.
नको वरती.
आई वगैरे सगळ्या बसून म्हणजे रेडी वगैरे होऊन बसल्यात निवांत एकदम. बाला खेळतोय मस्त. तर कशी मार मार विली मार विली मार, हा कशी पोच, अशी नाही पोच द्यायची.
वर.
जा एक राऊंड मार, जा सुसाट एकदम मारा, हा फास्ट आहे एकदम, हा या फास्ट.
हो फिरवली.
फिरव फिरव फिरव.
फिरवा असा ये कसं करायचा करा हे.
असा.
असा कसा असा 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 <laughs> असा.
अहं. जवळ असा असा. ये बा इकडे बघ.
हे दोन बोट
असा बाबू आहे बा, असं कर.
असा.
नाही सांगतोय मी.
हं.
हा अरे हा अरे अच्छा हा जा दाखव.
असा ठेव.
कसा असा. तर मित्रांनो चला.
असा ना.
हा हा पुन्हा आहे पुन्हा आहे पुन्हा या. हा या फास्ट ये.
बघ.
कसा असा <laughs> विसरला.
विसरला. असा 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 ठेवता अंगठा काय ना.
<laughs>
हे बघ, हे बघ,
कसा कसा बा असा.
इकडं बघ, ही बोटा बघ, ही बघ, ही अशी. हा हा.
तर मित्रांनो चला लवकरच भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.